The secret किंवा रहस्य या पुस्तकामध्ये रोंडा बर्न यांनी जे नऊ नंबरचे प्रकरण दिले आहे, या प्रकरणाचे नाव आहे the secret of the world. या जगाचे रहस्य काय आहे, या जगाचे काम कसे चालते, या संबंधीची सविस्तर माहिती आपण पाहिलेली आहे. आता आपण या ठिकाणी हे पाहणार आहोत की रोंडा बर्न यांनी सांगितले आहे, तुम्हाला जर जगाचे विचार बदलायचे असतील, तुम्हाला जर या जगामध्ये चांगले काम करायचे असेल तर या हे करण्यासाठी तुम्हाला काय करणे आवश्यक आहे, तुमची विचार प्रक्रिया कशी असली पाहिजे, या संबंधी त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर चला, या ठिकाणी त्यांनी सर्वात अगोदरचा जो मुद्दा सांगितलेला आहे, सर्वात पहिला पॉईंट सांगितलेला आहे पहा, always make positive visualization with war, poverty, cancer, conflicts. तुम्हाला जर या जगामध्ये चांगले विचार करायचे असतील तर या जगासंबंधीचे जे विचार आहेत हे विचार नेहमी कसे असले पाहिजेत, सकारात्मक असले पाहिजे. गरिबीवर मला जर काम करायचे असेल तर सर्वांना अन्न कसे मिळेल याविषयी मी विचार केला पाहिजे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कॅन्सरसारखा आजार आहे, मी काय करू शकतो, मला काय करता येईल, तर कॅन्सरसारखा आजार होऊ नये यासाठी मी काय करू शकतो यावर आपण विचार केला पाहिजे. या ठिकाणी रोंडा बर्न यांनी सांगितलं आहे की जगामध्ये ज्या समस्या आहेत, जगामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत या संबंधी आपले विचार नेहमी सकारात्मक पाहिजे. सकारात्मक विचारातून आपण काहीतरी सकारात्मक काम करू शकतो. त्यानंतर रोंडा बर्न यांनी सांगितलेला दोन नंबरचा उपाय आहे पहा, ब्रह्मांड ट्रेजर is limitless. आपले जे ब्रह्मांड आहे या ब्रह्मांडाचा खजिना कधीही संपत नाही. हे जे ब्रह्मांड आहे या ब्रह्मांडाची संपत्ती कधीही संपत नाही. परमेश्वराजवळ, ईश्वराजवळ इतकी संपत्ती आहे, इतकी संपत्ती आहे की ही कधीही संपणार नाही. आजकाल आपण जर पाहिलं तर जी युद्धे होतात ही युद्ध कशावरून होतात? संपत्तीवरून होतात. जी गरिबी निर्म तयार करतो ही गरिबी कशावरून तयार करतो? संपत्तीवरून तयार करतो. आपल्याला आज क-, अनेक प्रकारचे जे आजार झालेले आहेत हे आजार कशावरून तयार झालेले आहे? संपत्तीवरून तयार झालेले आहेत. अनेक देशांमध्ये ज्या, अ, अ, कॉन्फ्लिक्ट्स आहेत हे कशावरून तयार झालेले आहेत? हे सर्व संपत्तीवरून तयार झालेले आहेत. परंतु रोंडा बर्न यांनी आपल्या the secret या पुस्तकामध्ये सांगितलं आहे, ब्रह्मांडाची निर्मिती करणारा जो ईश्वर आहे या, या ईश्वराचा दागिना इतका मबूब मुबलक आहे, त्याच्याजवळ इतका खजिना आहे की हा कधीही संपणार नाही, कधीही नष्ट होणार नाही.
You can't change the world with your negative thinking. या जगामध्ये जर काही बदल घडवून आणायचे असतील आणि तुमचे विचार जर नकारात्मक असतील, तुमचे विचार जर निगेटिव्ह असतील, तर तुम्ही या जगामध्ये कोणताही चांगला बदल घडवू शकत नाही. तुम्ही या जगामध्ये कोणताही पॉझिटिव्ह बदल घडवू शकत नाहीत. या ठिकाणी त्यांनी सांगितलं पहा, युद्ध पहा, तुम्हाला तुम्हाला जगामध्ये शांतता पाहिजे, परंतु शांततेसाठी तुम्ही कशाचा उपयोग करत आहात? युद्धाचा उपयोग करत आहात. कोणती एनर्जी वापरत आहात? निगेटिव्ह एनर्जी वापरत आहात. त्याचा काहीही उपयोग होणार नाही. तुम्हाला या जगातून गरिबी नष्ट करायची आहे आणि गरिबी नष्ट करण्यासाठी जर तुम्ही युद्ध करत असाल, ही तुमची एनर्जी कोणती आहे? निगेटिव्ह एनर्जी आहे. या निगेटिव्ह एनर्जीतून तुम्ही कोणतीही चांगली गोष्ट घडवू शकत नाहीत. त्यानंतर कॅन्सरसारखा आजार आहे, अनेक देशांचे वाद आहेत. या सर्वां या सर्वांसंबंधीची तुमचे विचार जर निगेटिव्ह असतील, तुमची विचारसरणी जर नकारात्मक असेल, तर तुम्ही या जगामध्ये कोणतीही चांगली गोष्ट करू शकत नाही. तुम्हाला जर चांगली गोष्ट करायची असेल, तुमची विचारसरणी पॉझिटिव्ह असली पाहिजे. तुमच्या पॉझिटिव्ह विचारसरणीतून हे सर्व चांगले बदल या जगामध्ये घडणार आहेत.